कुपवाडच्या अडीचशे कोटीची ड्रेनेज योजना असू दे, अनेक कोट्यवधीची योजना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गस्थ लागलेल्या आहेत, परंतु त्याचं श्रेय आपल्याला त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आज या ठिकाणचा सुद्धा प्रश्न आहे ड्रेनेज योजनेचा, काम पूर्ण आहे परंतु योजना चालू नाही. असे अनेक प्रश्न आहेत की जे आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावायचे आहेत. शिवसेनेने दिलेले उमेदवार अतिशय योग्य, सक्षम आणि चांगले उमेदवार दिले. देसाई साहेब, शिंदे साहेबांचा विश्वास आम्ही सार्थ ठरवू, जास्तीत जास्त नगरसेवक या महानगरपालिकेत आम्ही निवडून देऊ एवढा विश्वास आपण देतो. आणि आपण आलात, आपण त्यावेळी आम्हाला ताकद दिली, आज प्रचाराच्या शुभारंभासाठी सुद्धा आलात, आपण आमच्या पाठीशी कायम राहा एवढे आपल्या ठिकाणी वच विश्वास व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
या बाबर.
तुम्ही स्वतंत्रपणाने शिवसेना लढणार म्हणून सांगितलं आणि एक चमत्कार झाला की संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक शिवसेनेनं उसळी मारली आणि सगळीकडे त्या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये आपले उमेदवार लागले. भारतीय जनता पार्टीची आणि आपली युती होणार म्हणून म्हणून त्यांनी आपल्याला टोलवत नेलं, ही वस्तुस्थिती आहे. पण तरीही अठ्ठ्याहत्तर पैकी त्रेसष्ट धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपण उमेदवार केले आणि उरलेले सुद्धा उमेदवार पुरस्कृत करा पुरस्कृत करा म्हणून पाठीमागे लागलेले आहेत. काल या ठिकाणी भाजपच्या प्रचार सभेमध्ये सांगितलं की शिवसेनेला एकही जागा नाही, त्यांनी आज जादा जागा मागतात, पण मी त्यांना सांगू इच्छितो.
मी अशी विनंती केली होती की मी त्या सभेच्या निमित्तानं बोलेन, पण देसाई साहेबांनी सांगितले की दोन मिनिट तुम्ही त्या ठिकाणी बोला. कडणे दादाने असं सांगितलं की जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा खऱ्या अर्थानं आमच्या मतदारसंघामध्ये फडकला. त्याचा परिणाम असा झाला कडणे दादा की माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला सांगलीसारख्या अवघड गावाची जबाबदारी देण्यात आली आणि ती दिली अशी की आधी चर्चेमध्ये फसवलं. मोठ्या मोठ्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करण्यामध्ये आम्ही थोडं कमी पडलो आणि अगदी एक दिवस राहिला असताना दुर्दैवानं आमची युती होऊ शकली नाही. पण देसाई साहेब, सांगलीकरांच्या सगळ्या तमाम जनतेचं, ह्या सांगलीमधल्या अनेक चांगल्या उमेदवारांचं तुमच्यावरती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती एवढा प्रचंड विश्वास आहे की सात आठ तासामध्ये आपण ह्या शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट उमेदवार उभा करू शकलो, हे सगळ्यात मोठं यश. कारण भाजपनंतर सगळ्यात मोठा पक्ष कुठला असेल उमेदवार उभा करण्यामध्ये तर शिवसेना आहे. आणि जे मनोगत आता आमच्या जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केलं, जिल्हा प्रमुखांनी, की एका गोष्टीची खात्री तुम्हाला ह्या व्यासपीठावरून नक्की देतो. साहेब, मी अगदी सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. मी पंचायत समितीला उभा राहिलो तेव्हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने मी निवडून आलो होतो. जिल्हा परिषदला उभा राहिलो तेव्हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने मी निवडून आलो होतो. सुदैवानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त मताने जिल्ह्यामध्ये साहेब मी निवडून आलो होतो. ज्या पद्धतीने ह्या महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच पद्धतीनं अगदी काही एक दोन आठवड्यापूर्वी आमच्या विटा नगरपालिकेची निवडणूक झाली होती. पन्नास पंचावन्न वर्षाची सत्ता उलटून टाकण्यामध्ये आम्हाला यश मिळालं होतं. त्या ठिकाणी भगवा फडकवण्यामध्ये आम्हाला यश मिळालं होतं. साहेब, माणसं बघितली की माणसाचा चेहरा पाहिला की मला थोडासा अंदाज येतो आणि आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की एक गोष्ट चुकीची नाही, या वेळेला शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय कुणाचाही महापौर होणार नाही. अशी परिस्थिती मात्र निश्चितपणे शिवसेना या ठिकाणी ती स्वतः ताकद दाखवेल. थोडंसं आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न झाला, पण निश्चितपणे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री असताना त्यांनी जे अडीच वर्ष काम केले, लाडक्या बहिणींसाठी जे काम केले, कारण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी सांगली मिरज कुपवाडमधल्या तमाम माता भगिनींना माझी विनंती आहे, खऱ्या अर्थानं तुमचा मान सन्मान राखण्याचं काम हे आमच्या आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अत्यंत प्रामाणिकपणे केलं होतं. या भागातल्या सगळ्या गोरगरीब माता भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती. माझी निवडणूक, आत्ता झालेली नगरपालिकेची निवडणूक, ह्या सगळ्या निवडणुका ह्या माझ्या माता भगिनींनी पार पडलेल्या निवडणुकी होत्या. तोच माझा आत्मविश्वास आहे की या वेळेला सांगलीमध्ये सुद्धा दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ह्या निवडणुकीला कारणीभूत ठरणार आहेत साहेब. कारण आज शिवसेना सोडली तर पन्नास पंचावन्न वर्ष ह्या सगळ्याने सगळ्या पक्षांनी सत्ता भोगलेली आहे साहेब. पण आजही म्हणजे मी लहान असताना तुमचा शेरेनाला ऐकत होतो, आता माझी पोरं सुद्धा शेरेनालाच ऐकतात चांगलीच, अजून काय तो संपलाय असं नाही. शिंदे साहेबांनी जवळपास चारशे सव्वा चारशे कोटी रुपये मागच्या तीन वर्षामध्ये दिले होते, पण त्याचंही ड्रेनेजचं काम पूर्ण झाले पण जोडलेलं नाहीये. म्हणजे अशा अनेक गोष्टी ज्या गेल्या सांगलीच्या विकासामध्ये इतक्या गोष्टी पेंडिंग आहेत. अगदी विमानतळ व्हावं यासाठी सुद्धा आपले नेते आदरणीय उदय सामंत साहेबांनी यापूर्वी दोन तीन मिटिंगा घेतल्या होत्या आणि अत्यंत सकारात्मक भूमिकेतनं आपण तेही काम करण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थानं साहेब तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की हा माझा जिल्हा आहे, मी जरी ह्या गावचा नसलो तरी विटे शहरामध्ये माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघाचा हा जिल्हा आहे. हे जिल्ह्याचं गाव मोठं असावं, हे जिल्ह्याचं गाव तुमच्या पुण्या मुंबईला कॉम्पिटिशन करणारं गाव असावं, यासाठी ह्या गावाला मदत करणं खूप आवश्यक आहे. ह्या गावाचा बेसिक गोष्टींचा विकास सुद्धा अजून खुंटलेला आहे, तो करणं खूप आवश्यक आहे. इथली एम I D C चांगली करणं आवश्यक आहे, इथं उद्योगधंदे आले पाहिजेत अशी अपेक्षा आहे. अनेक वर्षापूर्वी या ठिकाणी I T इंडस्ट्रीसाठी अनेक लोकांनी प्रयत्न केला होता, पण कुणालाही यश मिळालं नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चांगले उद्योग उभा राहावे या शहरामध्ये, यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या माध्यमातून मी सांगलीकरांना एक विनंती करणार आहे की अनेक वक्ते आता भाषण करून निघून जातील, अनेक पदाधिकारी येतील, अनेक पक्षांच्या सभा होतील, पण खऱ्या अर्थानं सांगली मिरज कुपवाडचा विकास व्हायचा असेल तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नगर विकास खात्याचे मंत्री आहेत. तुम्हाला ह्या सगळ्यांच्या व्यासपीठावरून आम्ही तुम्हाला शब्द देतो, एक संधी तुम्ही आम्हाला द्या, आमचा प्रवेश त्या महानगरपालिकेमध्ये होऊ द्या. तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षामध्ये या या शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी जेवढं काम करणं अपेक्षित आहे ते सगळं काम करून देण्याची जबाबदारी आम्ही सगळी व्यासपीठाची मंडळी अत्यंत ताकदीने त्या ठिकाणी आम्ही काम करू. समोर बसलेले सगळे उमेदवार निवडून आल्यानंतर चोवीस तास हे तुमच्या सेवेसाठी राहतील. एकही माणूस चुकीचं काम करणार नाही, मी हे माझ्या विटा नगरपालिकेमध्ये सांगून आलोय. तोच शब्द आम्ही तुम्हाला या निमित्तानं देण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्ही मान्य करावा. एक संधी आम्ही तुम्हाला मागतोय, ती संधी तुम्ही आम्हाला सर्वांना द्यावी. निश्चितपणे शिवसेना ह्या शहराच्या विकासासाठी एक आग्रही भूमिका घेईल आणि आमची